सरोवरामध्ये मध्ये मोठं खंदक तयार केलं, एक बेट तयार केलं. बेटावर एक राजवाडा बांधण्यात आला. मनोरम अशा प्रकारचा नऊ नऊ चौकटीचा राजवाडा, दरवाजाचा. आत मोठ मोठा असं भव्य सभेचं प्रासाद तयार केलं आणि त्या ठिकाणी शिलनिधी नावाचा एक शक्तिशाली राज आणि त्या राजाला एक लखोटा त्याचे सेवकांना छापून देशोदेशी पाठवायला लावला. त्या राजाला एकुलती एक सन्निधी नावाची महान ऐश्वर्य सौंदर्यवती, बारा विजांचं लख तेज जिच्या अंगावर झळकत आहे, हिऱ्यासारखे डोळे आहेत, धनुष्य बाणाकृतीच्या डोळ्याचे नेत्र कटाक्ष आहेत, आकर्ण नयन आहेत, शरीर सौष्ठत्वाने ऐन सोळा वर्षाची जवान कन्या, कर्पूर गौर कांती, अंगावर हिरे रत्न माणिक मोत्यांनी मोत्यांनी सजवलेले ते राजबाळा एका उंच सोन्याच्या सिंहासनावर बसवा आणि त्या राजकन्याच्या स्वयंवराचा सगळ्या त्रिभुवनामध्ये निरोप द्या. छप्पन्न देशाचे राजाने शहाण्णव कुळीचे राजकुमार त्या ठिकाणी, मोठमोठे संन्यासी सुद्धा स्वयंवराला गेले.